Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगरमध्ये युवकावर चाकू हल्ला, तिघांविरोधात गुन्हा दाखल. बदनामी करत असल्याच्या संशयातून एका वीस वर्षीय युवकावर चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची घटना गुरुवारी सतरा एप्रिल रोजी मुकुंदनगर भागातील इकरा हायस्कूलच्या मागील गेटजवळ घडली. या हल्ल्यात शब्बीर सल्लाउद्दीन शेख, वय वीस, राहणार दरबार चौक, मुकुंदनगर, गंभीर जखमी झाले असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शब्बीरने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात कासिफ आसिफ शेख, सलमान पिंजारी व एका अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपींनी शब्बीरला अडवून तू आमची बदनामी करतोस असे म्हणत शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाणही केली. त्यानंतर एकाने चाकू काढून शब्बीरच्या पोटाच्या उजव्या बाजूस वार केला. यात शब्बीर गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी अधिक तपास पोलीस अंमलदार ए ए कासार हे करीत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.